अवतीभोवती पसरलेला आहे आणि त्या संधीप्रकाशानं असा रंग आभाळाच्या कवेमध्ये घेतलेला आहे आणि तो क्षितिजावरती उधळण करत आपल्या परिसरामध्ये सध्या आपल्याला दिसतोय. खरोखर सकाळ आणि संध्याकाळ ही पाहण्यासारखी असते, ज्या वेळेला आपलं मन प्रसन्न असतं आणि त्यातली त्यात ही ही सगळी जी दृश्य आहेत तर हे सगळे जे रंग आहेत ते पाण्यामध्ये उतरलेले आपल्याला दिसत आहेत. नुकताच फार मोठा आपल्याकडे अतिवृष्टीचा पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळं आजूबाजूला हे असे छोटे छोटे तलाव निर्माण झालेले आहेत. तलाव म्हणजे डबके भरलेले आहेत, डोंगरदऱ्यामध्ये ते पाणी साचलेलं आहे. तर असे आपल्या दृष्टीनं ते तलावच तयार आहेत, तर असं साचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते प्रतिबिंब आपल्याला विलोभनीय असं समोर दिसतंय. तर सध्या आपण जे आहेत तर ते नारायणगडाच्या परिसरामध्ये आहोत आणि ह्या नारायणगडावरचं हे संध्याकाळचं दृश्य आपल्यासमोर दिसतंय. आणि या संध्याकाळच्या पावणे सातच्या वेळेला आपल्याला या ठिकाणचं नैसर्गिक सौंदर्य पाहण्याचं भाग्य आज मिळालेलं आहे. आता थोडासा सं उजेड जर असता तर पलीकडचं जंगल आपल्याला दिसलं असतं. तर या ठिकाणी फार मोठं जंगल पलीकडे आहे, फार मोठी झाडी आहे. नारायणगडाचं सुशोभीकरण आणि या ठिकाणी वृक्ष लागवड फार मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. सामाजिक वनीकरणानं आणि वेगवेगळ्या संस्थांनी आणि स्वतः गडाने देखील पुढाकार घेऊन या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वृक्ष लागवड करून या ठिकाणी निसर्ग जपण्याचं, नैसर्गिक संद सौंदर्य जपण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळं या परिसराला एक चांगलं वैभव आता प्राप्त झालेलं आहे आहे आणि आपलं भाग्य की या संधीप्रकाशाच्या वेळेला, सायंकाळच्या वेळेला आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. धन्यवाद.